का एकदा मेसेज करा. आज थोडासा नेटवर्क इश्यू, त्यामुळे सगळ्यांनी ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का मेसेज करायचा आहे. जॉईनिंग करा, शेअर करा. चला जॉईनिंग करा पटपट मैत्रिणींनो, शेअरिंग करून घ्या. आज खूप सुंदर लाईव्ह होणार आहे कुर्ती सेटचा. 30% ऑफ असणार आहे आजच्या लाईव्हला आपल्याला. प्रत्येक कुर्ती सेट सगळ्या साईजचे दाखवणार आहे, त्याला प्रत्येकाला 30% ऑफ आपण देणार आहोत. हॅलो सरिताताई, हॅलो उषाताई. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा मला प्लीज मेसेज कराल का? ज्या ज्या मैत्रिणी जॉईन झालेत, श्री स्वामी समर्थ उषाताई. ब्लर दिसतंय, थोडासा नेटवर्क इश्यू आहे ताई, आज थोडासा नेटवर्क इश्यू आहे, तरीही मी लाईव्ह आले कारण दिसते आता सगळ्यांना व्यवस्थित दिसते का सगळ्यांना व्यवस्थित? एकदा मेसेज टाका, माझा आवाज येतोय का व्यवस्थित सगळ्यांना? मला वाटते आता क्लिअर दिसत असेल सगळ्यांना. ब्लर दिसते, आज नेटवर्क इश्यू आहे. प्लीज एकदा मेसेज टाका संध्याकाळी जर क्लिअर, ज्यांना जर ऑडिओ येत असेल तर मेसेज टाका. हाय राणीताई, येतोय का आवाज? ज्यांना कोणाला ऑडिओ लकी ड्रॉ पण काढायचा आहे आपल्या, पण नेटवर्क माझा आवाज सगळ्यांना व्यवस्थित येतोय का? लाईव्ह नको घ्यायला असं मला वाटतंय, कारण की कसलंच नेटवर्क नाहीये, कंटिन्युअसली राऊंडमध्ये ते फिरत राहते. तर उद्या 11 वाजता घेऊयात का आपण?
हा, उद्या घेऊयात आपण सकाळी 11 वाजता. तर घेऊयात उद्या सकाळी 11 वाजता, कारण की आजचा नेटवर्क इश्यू क्लिअर होईल असं मला नाही वाटत आहे, कारण की नेटवर्क प्रॉब्लेम खूप आहे मैत्रिणींनो. तुम्हालाही प्रोडक्ट खूप चांगल्या पद्धतीने दिसलं पाहिजे ने, सगळं ब्लर दिसते, प्रोडक्टही छान दिसलं पाहिजे आणि 30% ऑफर चालू आहे, त्याच्यामुळे तुम्ही शॉपिंगही खूप छान पद्धतीने करणार हे मला माहिती आहे. त्याच्यामुळे प्रोडक्ट पण तुम्हाला व्यवस्थित दिसलं पाहिजे, कळलं पण पाहिजे नाही. शेअरिंगचं पण आपल्याला गिफ्ट काढायचं, तर उद्या सकाळी आपण 11ला घेऊया. संडेला लाईव्ह नसतो हे मी सांगितलेलं पण होतं, पण आजचा लाईव्ह घेऊनच उपयोग नाहीये. तर आपण उद्या सकाळी 11 वाजता बरोबर जॉईनिंग करा. आपण उद्या सकाळी 11ला लाईव्ह घेऊयात आणि शेअरिंगचं गिफ्टही काढूयात. ठीक आहे. शेअरिंगच्या गिफ्टसाठी मी खरं तर आज लाईव्ह आले, कारण की नेटवर्क इश्यू असूनही सगळ्यांना असं वाटलं असतं की शेअरिंगचं गिफ्ट आज काढणार होत्या ताई आणि लाईव्ह आल्या नाहीत. पण नेटवर्क इश्यू आहे, खूपच आहे. थोडा जरी असता तरी आपण ॲडजस्ट करून घेतलं असतं. मोबाईललाही नाही आहे आणि वायफायलाही नाही आहे, दोन्हीकडेही नेटवर्क नाही आहे. तर आपण उद्या सकाळी 11ला घेऊयात. ठीक आहे ताई. बऱ्याच जणी जॉईन झालेले आहेत, thank you so much. पण सो सॉरी की नेटवर्क इश्यूमुळे मीही काही करू शकत नाही ताई, वरूनच सगळा प्रॉब्लेम आहे. सकाळपासून मीही कॉल करते. उद्या आपण जॉईन करूया, शेअरिंगचं गिफ्ट काढूया, सुंदर असं गिफ्ट शेअरिंगचं देणार आहे सगळ्यांना. तोपर्यंत आजचा दिवस तुम्हाला मिळून जाईल. ज्यांनी ज्यांनी शेअर केलं नसेल त्यांनी शेअर करा आणि सगळ्यांना व्हिडिओ पाठवून स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपला टाकून द्या, म्हणजे तुम्हाला खूप सुंदर असं गिफ्टमध्ये तुमचं उद्याच्याला नाव येईल. ठीक आहे, चला उद्या भेटूयात आपण दुपारी 11 वाजता, सकाळी 11 वाजता. संडे उद्या, उद्या 11 वाजता आपण भेटूयात. आजचा लाईव्ह आपला होऊच शकणार नाहीये नेटवर्क इश्यू असल्यामुळे. ठीक आहे, भेटूयात उद्या 11 वाजता आपण. तोपर्यंत tata, bye bye, take care.